नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी अमित. आज माझी Ladki Bahin योजनेमध्ये आलेल्या मोठ्या अपडेटवर आपण चर्चा करणार आहोत. बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये काही महत्त्वाचे विधान केलेले आहे. सर्वप्रथम त्यांनी स्पष्ट सांगितले, ज्या महिलांना अपात्र ठरायची आधीच जाणीव होती तरी सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला होता. तपासात असे सुद्धा दिसून आले आहे की काही महिलांनी जाणीव असून सुद्धा चुकीची माहिती सबमिट केलेली होती. याच कारणामुळे अनेक जणांवर ॲक्शन सुद्धा घेतली जात आहे. तसेच त्यांनी स्पष्ट सांगितले आणि त्याचबरोबर त्यांनी महत्त्वाचे विधान सुद्धा केलेले आहे. ज्या महिलांच्या खात्यात चुकीने पैसा जमा झालेला होता त्यांची वसुली सरकारकडून करण्यात येत आहे. पण याचबरोबर त्यांनी एक मोठा दिलासा सुद्धा दिलेला आहे. पात्र लाभार्थ्यांचे हप्ते कोणत्याही परिस्थितीत आम्ही थांबू देणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. ज्या महिला खरोखरच पात्र होत्या त्यांचे हप्ते आम्ही नेहमीप्रमाणे त्यांना देत राहू, त्याची पूर्ण हमी सरकार देत आहे. तर नेमका आधी तटकरे मॅडम यांनी काय सांगितलं आहे त्याला तर त्यांच्या स्वतःच्या शब्दांनी ऐकू.
आणि मला खात्री आहे की जे अपात्र ठरतील त्यांना माहितीच होतं की कालांतराने ते अपात्र होणार आहेत. शेवटी आपण ज्या वेळेला फॉर्म भरत असतो त्यावेळेला आपल्याला माहिती असतं की आपण कुठल्या तरी स्कीमचा फायदा घेत म्हणजे आपण लाभ घेतोय आणि तरी सुद्धा आपण हा फॉर्म भरलेला आहे. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की ते त्यांच्यासाठी पण अनपेक्षितपणाने राहणार आहे. शेवटी तो डेटा व्हेरीफाय झाल्यानंतर सरकारी जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून ती रक्कम वसूल करण्याचा निर्णय हा विभागाने घेतला, शासनाने घेतला. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळांसमोर त्या ठिकाणी तो आम्ही ठेवला आणि त्यानुसार सरकारी चलांच्या माध्यमातून ते राज्याच्या तिजोरीमध्ये येण्याची प्रक्रिया ही त्या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पात्र लाभार्थ्यावर अन्याय होऊन देणार नाही ही दक्षता विभाग म्हणून आम्ही घेत आहोत.
एक एक शेवटचा काही आहे, Ladki bahin लाभार्थीमध्ये सुरुवातीला दोन पॉईंट त्रेसष्ट कोटी इतकी संख्या होती बहिणींची पोर्टलवर. आता ती पोर्टलवर केवळ एक पॉईंट सहा कोटी दिसते, म्हणजे जवळपास दीड कोटी लाभार्थी गेले कुठे असा प्रश्न उपस्थित झाला.
ज्या ज्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख करताय ही कुठल्या तरी एका रॅन्डम पोर्टलनी फेक तयार केलेली बातमी आहे आणि माझी प्रसार माध्यमांना मनापासून विनंती आहे की आपण एखादी गोष्ट आपल्या वर्तमानपत्रामध्ये किंवा आपल्या माध्यमांच्या म्हणजे चॅनल्सवर दाखवत असताना त्या गोष्टी क्रॉस व्हेरीफाय करणं आपण फार गरजेचं आहे. हे दीड कोटीचं रजिस्ट्रेशन तुम्ही दाखवताय हे गेल्या वर्षीच्या जून जुलैचं आहे आणि आपण कुठल्या तारखेची बातमी सर्क्युलेट करतोय, कुठल्या तारखेची बातमी आपण आत्ता प्रसिद्ध करतोय, ह्याला कुठंतरी सगळ्या गोष्टीचा एक अभ्यास त्या निमित्ताने झाला पाहिजे. कारण आपण लोकांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवतोय, विनाकारण पोहोचवतोय. मुळात दोन कोटी त्रेसष्ट लक्ष हे रजिस्ट्रेशन होतं. दोन कोटी त्रेसष्ट लक्ष कधी लाभार्थी नव्हते. दोन कोटी त्रेसष्ट लक्ष हे रजिस्ट्रेशन आणि आम्ही हे किमान पन्नास शंभर वेळा तरी आत्तापर्यंत कदाचित माध्यमांसमोर पण बोलून झालेलं आहे. आम्ही प्रत्येक मेळाव्यामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, विभागाचे मंत्री म्हणून मी असेल, आम्ही त्या ठिकाणी उल्लेख करतो. आणि आजही आमच्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तीस लक्षपेक्षा जास्तीच आहे, ती काही त्याच्यापेक्षा कमी नाहीये. मूळ रजिस्ट्रेशन दोन कोटी त्रेसष्ट लाख होतं, त्याच्यातलं फिल्टर होऊन म्हणजे त्याच्यातले जे अपात्र असतील, कधीच त्या योजनेमध्ये पात्र असणारे नसतील, स्क्रुटिनीमध्ये असतील, हे त्या ठिकाणी करून सुद्धा वेगवेगळ्या विभागांची ज्या वेळेला आम्हाला माहिती मिळते ती आम्ही क्रॉस व्हेरीफाय करत असतो. आणि कधीही म्हणजे आत्ताच्या गेल्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये दोन कोटी पंचवीस लाख, दोन कोटी तीस लाखच्या खाली कधीच लाभार्थी आलेले नाही आहेत. यंदाच्या महिन्याचा आम्ही ऑगस्ट महिन्याचं डीबीटी केलंय, त्याचाही आकडा आम्हाला त्या ठिकाणी दोन तीन दिवसामध्येच येईल. त्याच्यामुळे माझी माध्यमांना विनंती राहील की आपण ह्या सगळ्या अशा पद्धतीच्या बातम्या आपण न्यूज चॅनल्स किंवा अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण करण्यापेक्षा त्याची वास्तविकता आपण बघून घेणं ही नक्कीच गरजेचं आहे.
ताई, पडताळणीनंतरचा आकडा काय आहे? आणि पडताळणीमध्ये अनेक जणांची नावं म्हणजे एकाच कुटुंबातली चार चार आहेत ती कमी झालेली आहेत, वाहनं आहेत, जे काही निकष लावले आहेत त्या निकषाच्या आधारावर पडताळणी केल्यानंतर नेमका आकडा
एक तर निकष जे आहेत ते लाडकी बहीणचे कधीच बदललेले नाही आहेत. सुरुवातीपासून जे निकष आहेत ते त्याच प्रमाणामध्ये आहेत. प्रत्येक विभागाकडे आपापली एक रजिस्ट्रेशन असतं, प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो. जसं अन्न व नागरी पुरवठ्याचा आहे किंवा कृषी विभागाचा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा असेल, परिवहन विभागाचा असेल, हा जो त्यांचा त्यांचा डेटा असतो याचा कुठल्याही दुसऱ्या विभागाला ॲक्सेस असण्याचं काही कारण नसतं. त्याच्यामुळे महिला व बालविकास विभाग म्हणून आम्ही वेगवेगळ्या ज्या काही विभाग आहेत त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्याकडून त्यांचा डेटा हा मॅच करण्यासाठी मागत असतो. आणि ही रुटीन प्रोसिजर आहे, ही सगळ्या योजनांमध्ये होते. फक्त ladki bahin yojana ही सुरुवातीपासून फारच प्रसिद्ध आहे, ती महिलांमध्येही पॉप्युलर आहे, ती विरोधकांमध्येही पॉप्युलर आहे आणि ती लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांसाठी किंवा महायुतीच्या सरकारसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे साधारणपणे प्रत्येक जी स्कीम आहे याचं डेटा व्हेरिफिकेशन, त्यांची ऑडिट ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आता साधारणपणे Ladki Bahin योजनेच्या मध्ये सुद्धा आम्ही जा डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाचा आम्ही डेटा त्या ठिकाणी मागवला होता. म्हणजे आम्ही मागवला होता खरं तर ऑक्टोबरच्या आधी, पण मधल्या कालावधीमध्ये आचारसंहिता होती विधानसभेची, त्याच्यानंतर आम्हाला तो डिसेंबरच्या अखेरीस जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्राप्त झाला. मग त्याच्यामध्ये जे नमो शेतकरीचे लाभार्थी होते ते आम्ही लाडकी बहीणमधून त्यांना पाचशे रुपये आणि नमो शेतकरीमधून हजार, म्हणजे एकूण त्यांना पंधराशेचा लाभ अशा पद्धतीनं त्यावेळेला रुजू केलं. अन्न व नागरी पुरवठाकडनं तर आम्हाला जे शिधाधारक असतात किंवा जे तुमचा पिवळा आणि केशरी कार्डधारक असतात तो डेटा त्या निमित्ताने मिळाला. परिवहन विभागाकडनं एक काही मर्यादित आम्हाला डेटा मिळाला. आय टीचा म्हणजे इन्कम टॅक्सचा आम्ही डेटा केंद्राकडून मागवला होता, तो आम्हाला या आठवड्याभराच्या कालावधीमध्ये ती एक आम्हाला अपेक्षित आहे की त्याचं एक इम्प्लिमेंटेशन विभागाकडून त्या ठिकाणी होईल. मधल्या कालावधीमध्ये माहिती व तंत्रज्ञान विभागाने एक पंचवीस सव्वीस लाखाच्या डेटाची आम्हाला माहिती दिली. आता एक गोष्ट आपण समजून घेणं आहे की त्यांच्याकडे जितका डेटा आहे तो सगळा त्यांनी दिला, त्याच्यानंतर आम्ही त्याच्या क्रॉस व्हेरिफिकेशनची सुरुवात केली. आता त्या सव्वीस लाखामधले दोन कोटी त्रेसष्ट लाख जे काही रजिस्ट्रेशन झालं होतं याच्यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्येच अपात्र झालेले पण अपात्र ठरवलेले पण बरेच आहेत, कारण तो एक डेटाचा चंक आहे. तर त्याच्यातले त्या सव्वीस लाखामधले सव्वीस लाख काही बाद नाही झालेले आहेत. त्याचं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन ची प्रोसिजर आम्ही केलेली आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस या ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांनी प्रत्येक ठिकाणी व्हेरीफाय केलेला आहे आणि ती आमच्याकडे साधारी साधारणपणे या एक दोन ह्या एखाद आठवड्याच्या कालावधीमध्ये ते सगळंच आमच्याकडे जे काही एकत्रीकरण आहे त्या सगळ्या जिल्ह्यांचं रिपोर्टचं तेही आम्हाला प्राप्त होईल आणि त्यानुसार जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ त्या ठिकाणी सुरू राहणारच आहेत आणि त्या डेटामधले जे अपात्र आहेत, जी काही असतील दोन चार लाख पाच लाख जी काही असतील त्यांना निश्चितपणाने लाभा त्यांचा जो लाभ आहे तो त्या ठिकाणी जो थांबवण्यात आलेला आहे तो कंटिन्यू तसाच राहील, म्हणजे तो पुढेही थांबवण्यात येईल.
मराठवाड्यामध्ये आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा सव्वा लाख असा जो डेटाबेस आहे पडताळणीच्या काळामध्ये ते वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेत आहेत म्हणून आता त्यांचे पैसे मिळणार नाहीत. आणि मी स्वतः त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिथं जर लोक येत होते, आमचे दोन महिन्यापासून नाही, एक महिन्यापासून आले नाही, चार महिन्यापासून आले नाही असं ते सांगत होते. तर हा एकत्रित आकडा जवळपास
काही विधान परिषदेच्या सदस्य आहेत, चित्राताई असतील, मनीषाताई असतील, यांच्या काही सूचना त्याच्यामध्ये आलेल्या होत्या आणि त्याला अनुसरून आजचा हा दौरा आयोजित केलेला आहे. तिथल्या ज्या मुली आहेत त्यांच्यासोबत आम्ही संवाद साधणार आहोत आणि काही तिथं ज्या काही स्थानिक पातळीवरून तिथल्या प्रशासनाकडून काही सूचना येतील, नीलमताईंच्या काही सूचना असतील त्या विभाग म्हणून.
जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे का, तुमची पात्रता काय आहे किंवा हप्ते थांबले आहे का, तर पुढील काही दिवस माझ्या चॅनलशी जुळून राहा. लवकरच मी नवीन अपडेट, पात्रता लिंक चेक आणि पुढील प्रक्रिया यावर वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. म्हणून चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून इतर महिलांना योग्य माहिती वेळेवर मिळेल.